गौरी भव्य सजावट स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले तळेगाव शहराचे माजी उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे, तसेच तळेगाव पत्रकार संघाचे सर्वच सदस्य, आमच्या रेश्माताई फडतरे असतील, रेखाताई असतील, आमच्या भेंडरे सर असतील, सगळेच मान्यवर आणि जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण तळेगाव शहरात जर पाहिलं तर दानशूर व्यक्तिमत्व म्हणून गणेश भाऊंची ओळख या तळेगाव शहरामध्ये आहे. आणि आज भेंडरे सरांनी असेल किंवा बऱ्याच जणांनी गणेश भाऊंची ओळख करून दिली या ठिकाणी, पण खरंच अगदी तळेगाव शहरात आपल्या महिला भगिनींची मान उंचवणारी असं हे व्यक्तिमत्व आहे. भाऊंनी हे महिलांचा कुठेतरी आज महिलांचा कुठेतरी विचार केला की महिला ह्या आपल्या बिचाऱ्या करत असतात, गौरी येतात, सण येतात, बिचाऱ्यांचं कामामध्ये सगळा वेळ जात असतो, पण कुठेतरी अशा स्पर्धा ठेवल्यामुळं त्यांना कुठेतरी वेगळा हुरूप येतो, एक बक्षिसाची कुठेतरी मनामध्ये इच्छा असते की चला आपण ते बक्षीस मिळून जाईल आपल्याला. आणि असं भाऊंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, भाऊंचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि भाऊंनी या तळेगाव शहरामध्ये, तळेगाव शहराची मला असं वाटतं की जे भाऊंचं स्वामी समर्थांचं कार्य आहे, भाऊ जे आपला सप्ताह असतो त्या काळामध्ये येणारी लोक आणि आज भाऊंकडनं होणारं अन्नदान हे खरंच अतिशय कौतुकास्पद आहे. भाऊंनी अशीच पुढील काळातही खूप चांगले चांगले उपक्रम या तळेगाव शहरासाठी राबवावेत आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. आणि पत्रकार संघाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी भाऊंना इतक्या छान प्रकारे या जी प्रतियोगिता होती त्याचं आयोजन केलं आणि सगळ्यांचं परीक्षण केलं. तीही भूमिका अतिशय महत्त्वाची असते, कारण योग्य माणसालाच ती बक्षिसं गेली पाहिजे आणि ज्यांनी खरंच मनापासून प्रयत्न केले त्या व्यक्तीलाच ते बक्षीस गेलं पाहिजे. तर त्यांनी अतिशय छान प्रकारे रेश्माताई, रेखाताई, सगळेच पत्रकार संघाचे सगळ्या सदस्यांनी खूप छान प्रकारे या आयोजन केलं या प्रतियोगितेचं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. थांबते. धन्यवाद.
टाळ्या वाजवूया आपण. सर, आदरणीय काकासाहेबजी काळे या सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्यात आपण यांना बक्षीस देऊया. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, कारण तुमचंही नाव आता येणार आहे.
शीतलताई शहा आपणासही विनंती आहे, आपण पुढे यावे. आज या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे साहेब यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या अध्यक्षा रेश्मा फडतरे मॅडम, त्याचबरोबर संस्थापक हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
ओम नमो पार्वती, हर हर महादेव.
आदरणीय उपस्थित मान्यवरांच्या शुभ मुख्य आयोजक
सरसभा तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे अतुल वागले यांची आपणास विनंती.
सुस्वागतम, सुस्वागतम. आप तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम सुरुवात होत आहे. पाहुण्यांचं थोड्याच वेळात. स्पर्धेचं हे पहिलं वर्ष आणि पहिल्याच वर्षी हा भरभरून प्रतिसाद आपला या स्पर्धेला मिळालेला आहे. सिद्धिविनायक कंट्रक्शन बाय गणेश काकडे आणि तळेगाव हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आणि या स्पर्धेचा अतिशय काटेकोरपणे आणि निपक्षपणे परीक्षण केलेलं आहे आणि ह्या स्पर्धेचा निकाल अतिशय गोपनीय पद्धतीने या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. स्पर्धक जे आहे त्यांची उत्सुकता आता शिगेला लागली असेल आणि नक्कीच या स्पर्धेमध्ये सहभाग घेणं हेही महत्त्वाचं आहे. बक्षीस मिळेल न मिळेल त्यापेक्षा सदस्य, सर्व पदाधिकारी यांनी अतिशय चांगले प्रयत्न केलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या या मेहनतीतून आणि गणेश काकडे यांच्या मुख्य आयोजनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी हा संपन्न होत आहे.
या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्री गणेश काकडे यांचा यथोचित या ठिकाणी.